हॅलो एव्हरीवन, तुम्ही ना नक्की विचार करत असाल की हिचं 1.5 किलो काय वजन कमी झालं आहे, हिने तर वर्कआउट वगैरे करायचं सोडूनच दिलं आहे वाटतं. पण नाही हो, मी ना आज सकाळी माहिती आहे इतकी पटपट उठली, खूप लवकर उठली आज मी सकाळी. पाणी तोंडातही न घेता मी वर्कआउटला लागले. पण एवढा मोठा गोंधळ घालून ठेवला आहे ना, मी व्हिडिओ सुरू करायचं विसरले. मला लिटरली असं रडू येत होतं माहिती आहे. मी तिथे एवढं धडपडत वर्कआउट करत होते आणि कॅमेरा शांत बसला होता. माझी मेहनत अशी जमिनीवरती आणि रेकॉर्डिंग काहीच नाही. खरंच त्या क्षणी असं वाटलं की यार देवा, काय झालं हे माझ्याकडून. पण नंतर परत मी स्वतःवरच हसू आलं मला की या माझ्या नशिबातच फनी ड्रामे आहेत की काय काय माहीत. मग इथे मी जेवणामध्ये घेत आहे मी दही कांदा. आज खायचा माझा मूड झाला म्हणून मी असा एक कांदा छोटे छोटे स्लाईसमध्ये कट करून घेतला. त्याच्यावरती मस्त असं दही टाकलं. मला अमूल दही खूप आवडतं, बाकी मी कोणतंच दही खात नाही, कारण की अमूल दही असं एकदम घट्ट असतं, तर मला खूप आवडतं अमूल दही. तर मग मी ते दही घेतले 2-3 चम्मच, थोडंसं मीठ वरतून स्प्रिंग केलं आणि थोडीशी मिरची पावडर. आणि आज जेवणामध्ये मम्मीने भाजी बनवली होती, हिरव्या चण्याची भाजी, हिरवा जो हरभरा असतो ना त्याची भाजी बनवली होती. एकदम भारी लागते ती भाजी. कधी तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, मी रेसिपी टाकेल त्यासाठी. आणि इथे घेतली मी चपाती. तर हे तुम्ही बघू शकता माझं ताट आहे रेडी जेवणासाठी. मस्त चपाती, दही आणि कांदा आणि चण्याची भाजी. मग मी इथे जेवणासाठी सुरू केली. खरं सांगू का, मला ना माझ्या मम्मीच्या हातचं जेवणच खूप आवडतं म्हणजे. आणि आजची भाजी तर एकदम अशी एक नंबर झाली आहे की जशी मी खायला सुरुवात केली ना की थेट माझं मन असं खुशच झालं आहे. खूप यम्मी भाजी बनवली होती आणि त्याच्याबरोबर ती दही कांदा तर एकदम असा सूट झाला आहे, एकदम जजमेंटमध्ये बसलं आहे आज माझं जेवण. आणि इथे तुम्ही बघू शकता कढीपत्ता. आमच्या घरी कढीपत्ता जेवणामध्ये असा पडतो जसं काय आमच्याकडे त्याचं झाडच आहे.
म्हणजे जणू काय आम्ही जंगलच लावलेलं आहे. आजचा दिवस तर ना माझा पूर्ण आणि पूर्ण गोंधळामध्येच गेलेला आहे. मला समजतच नाही आज काय झालं आहे माझ्यासोबत. मी जेवल्यानंतर थोडासा असा विचार केला स्नॅक्स टाईमला की काहीतरी आज हेल्दी रेसिपी ट्राय करू आपण, काहीतरी इनोव्हेशन करूया. आणि माहिती आहे ते पण फिसकटून गेलं आहे माझं. एक तर सर्व फिसकटलं ते फिसकटला, माझा डिश पूर्ण बेकार झाला आणि त्यात वर मम्मीचा ओरडा तर बोनस म्हणूनच मिळाला आहे मला. शेवटी ना मी काय विचार केला, बोललं जाऊ दे यार, आजचा दिवसच माझा थोडा गोंधळामध्ये चालला आहे, एकदम सगळी गडबड गडबड होत चालली आहे, तर आज आपण ना जरा गप्पच बसूया, एकदम असं शांतपणे बसू, काही न करता आपलं नाईट रुटीन मग फॉलो करून निवांत झोपून जाऊया. So guys, good night, sweet dream, bye bye. उद्या भेटूया आणि नक्की विश करा की उद्या ॲटलिस्ट माझा असा गोंधळ होऊ नये. Bye bye.